व्हॉइस ऑफ मीडियाचे उत्तर महाराष्ट्र विभाग प्रमुख दिगंबर महाले व पालक सचिव अमर चोंदे सोलापूर हे दिनांक 18 एप्रिल रोजी नंदुरबार येथे आले असता त्यांचे लोकमान्य टिळक वाचनालयात नंदुरबार जिल्हा व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीनं स्वागत करण्यात आले. यावेळी उपस्थित मान्यवरांनी विविध विषयांवर या दरम्यान मार्गदर्शन केले. यावेळी व्हॉइस ऑफ मीडियाचे नंदुरबार जिल्हाध्यक्ष रमाकांत पाटील, कार्याध्यक्ष प्राध्यापक इद्रिस पठाण, सरचिटणीस राकेश कलाल, तालुका अध्यक्ष वैभव करवंदकर, राजेश माळी, जीवन पाटील, प्रसिद्धी प्रमुख जगदीश ठाकूर, राजमल जैन, अखिल पिंजारी, चेतन इंगडे, हिरालाल मराठे, मनोज चौधरी, चेतन पाटील आदी उपस्थित होते.
त्या 25 वर्षानंतर आम्ही सकाळमधून बाहेर पडलो. मग मध्यंतरी काही वृत्तपत्रामध्ये कामं केली आणि आता गेल्या 5 वर्षापासून मी लोकमतला आहे. मी शाळेत शिक्षक होतो. मी ज्या शाळेत शिकलो त्या शाळेत शिक्षक म्हणून लागलो आणि त्या शाळेचा मुख्याध्यापक म्हणून मी निवृत्त झालो. पत्रकारितेमध्ये जवळपास 35 वर्ष आज सगळ्यात निष्कलंक सेवा केलेली आहे. 35 पैशाचाही डाग नाही आहे. आजपर्यंत काही कोणाच्या पार्टीलाही गेलो नाही आहे आणि परमेश्वराच्या कृपेने सुपारीचंही व्यसन नाही आहे. असं करून सुद्धा पत्रकारिता करता येते असा माझा स्वानुभव आहे. आज व्हॉइस ऑफ मीडियासारख्या ज्याचं नाव अत्यंत अल्पावधीमध्ये गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये आलेलं आहे, अशा अत्यंत मोठ्या संस्थेमध्ये उत्तर महाराष्ट्राचा प्रमुखाची माझ्यावर जबाबदारी सोपवण्यात आली. एक वर्षभरातला हा सगळा प्रवास आहे. माझी नियुक्ती झाली ती जिल्हा कार्याध्यक्ष म्हणून. 3च महिन्यात मला जिल्हाध्यक्ष केलं आणि 3च महिन्यामध्ये मला उत्तर महाराष्ट्राचा प्रमुख केलं. त्यानिमित्ताने सारखी भ्रमंती सुरू आहे. त्याच वेळेला माझ्याकडे एक आणखीन अतिरिक्त जबाबदारी दिली, ती म्हणजे मराठवाड्याचा पालक सचिव. आता हल्ली मराठवाड्याचे दौरे सुरू आहेत. मी यापूर्वी एका दुसऱ्या संघटनेमध्ये उत्तर महाराष्ट्राचा कार्याध्यक्ष होतो. काही संघटनेमध्ये दीर्घकाळ काम केलं, परंतु या ठिकाणी जी गतिमती आणि शक्ती आहे ती मला अन्यत्र कुठेही दिसली नाही. अटॅचमेंट, प्लॅनिंग आणि पत्रकारांसाठी जास्तीत जास्त काय चांगलं करता येईल याचा अहोरात्र विचार करणारी जी आपली वरिष्ठ मंडळी आहे, असं मला कुठेही दिसलं नाही. अत्यंत क्लीन, पैसा आणि भ्रष्टाचार या दोन्ही गोष्टींपासून एकदम लांब आणि असा असूनही अत्यंत ध्येयाने, अत्यंत प्लॅनिंगने.